नमस्कार मंडळी, चला तर थंडी पडत आहे आणि आता ह्या थंडीमध्ये मुलांचं सगळ्यात जास्त आकर्षण असतं चटपटीत खाण्याकडे. आणि मग अशा वेळेला ते काय करतात, बाहेरून काहीतरी आणायचा हट्ट करतात किंवा काहीतरी चटपटीत खायला द्या असा हट्ट करतात. तर चला चटपटीत तर असेल पण त्याचबरोबर ते खूप सारं हेल्दीसुद्धा असेल अशा पद्धतीचा चटपटीत पदार्थ आज आपण बनवतोय. त्यामुळे फक्त रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास एक लाईक आणि चॅनलवरती नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक बाउल घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला दोन अंडे फोडून घ्यायचे आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात इथे काहीही लागत नाही आणि एकदम हेल्दी आणि टेस्टी रेसिपी तयार होते. तर मुलांच्या आरोग्याच्या दृष्टीने हेल्दीसुद्धा आहे आणि चटपटीतसुद्धा आहे. मुलं अगदी आवडीने खातात. तर चला हे दोन्ही अंडे आपण इथे फोडून घेतलेले आहे. आता हे अंडे आपल्याला सुरुवातीला फेटून घ्यायचे आहे. अंडे सुरुवातीला काहीही न घालताच आपल्याला हे एकसारखे फेटून घ्यायचे आहे. यामुळे काय होतं की पुढचा पदार्थ बनवतोय ना तो एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट तयार होण्यासाठी हे अंडं फेटणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर अंडा पण व्यवस्थित असं फेटून घेतलेलं आहे, त्याचा पल्प आणि वरचं जे पाणी असतं ते दोन्ही एकत्रित करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे बारीक कट करून घेतलेला कांदा यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक असा टॅमॅटोसुद्धा अर्धा कट करून घेतलेला तो घालून घेतला. त्यानंतर स्वीटकॉर्न घेतलेले आहे ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचे आहे. आता तुमच्या लक्षात येत असेल की किती हेल्दी आपला पदार्थ आहे. थोडीशी कट केलेली हिरवी मिरची आणि कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट यामध्ये ॲड करूया. मिरची तर घातलेली आहे पण लाल तिखटामुळे एकसारखी सगळीकडे टेस्ट येते, त्यामुळे थोडंसं लाल तिखट घालायला विसरू नका. त्यानंतर आता हे व्यवस्थित असं थोडंसं मिक्स करून घेऊया, म्हणजे एकसारखं मिक्स होईल. तर आता याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेतोय. तोपर्यंत तुम्ही जर व्हिडिओला लाईक करायला विसरला असाल ना तर लाईक करा, कारण आपले सबस्क्रायबर जास्त होतात कधी कधी पण लाईक कमी होतात. हे काही तुम्ही जाणीवपूर्वक करत नाही, पण तुम्ही व्हिडिओ पाहण्याच्या याच्यात तुम्हाला लक्षात राहत नाही, त्यामुळे आठवण करून द्यावी म्हटलं तर लाईक नक्की करा. तर पहा इथे आपण आता एक पोळी लाटून घेणार आहोत. तर इथे पोळी ना आपल्याला आपण जी नेहमीची पुड्याची पोळी करतो ना तशी न करता सरळ आपल्याला फक्त पोळी लाटून घ्यायची आहे. तेल लावून फोल्ड करून पोळी लाटायची नाही. तर आता पीठ लावून ही पातळ अशी पोळी लाटून घेऊया. तर पोळी लाटत असताना एकसारखी आणि पातळ लाटायची आहे. खूप जाड किंवा खूप पातळ अशी नाही, तर मध्यम स्वरूपाची आपल्याला इथे पोळी लाटून घ्यायची आहे. तर आहे ना उलटून पालटून ही पोळी लाटून घेतली आहे, कारण पोळी ना मग जर व्यवस्थित पोळी जर तुम्ही लाटली नाही ना तर दिसायला हा पदार्थ तितका आकर्षक दिसणार नाही. तर जशा प्रकारे आपण पोळी लाटताना काळजी घेतो ना चपात्या बनवताना, तशाच प्रकारे ही सुद्धा पोळी लाटताना काळजी घेऊन लाटायची आहे. जेवढी पोळी तुम्ही सुगरणपणे लाटाल तेवढीच हा पदार्थ दिसायला वरतून सुरेख दिसतो. हे किती जणांना बरोबर वाटतंय ना त्यांनी कमेंट करून मला नक्की कळवा.
तर पहा, इथे आपण पॅन गरम व्हायला ठेवलेला आहे. नॉर्मली आपण पोळी भाजत असताना तेल घालत नाही, पण ही पोळी भाजत असताना आपल्याला इथे तेल लावायचं आहे. याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, पण अगोदर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने पॅनला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. याचं कारण खूप महत्त्वाचं आहे हा पदार्थ बनवण्यामागचं. तर पहा, इथे आपण व्यवस्थित तेल लावून घेतलं आणि त्यावरती पोळी टाकून घेतलेली आहे. आता पोळी शेकताना सुद्धा काही टिप्स सांगितलेले आहेत, त्या लक्षात ठेवा. अगदी हलक्याशा बुडबुड्या आल्या की लगेचच आपल्याला ही पोळी पलटवून घ्यायची आहे. पहा, आता पोळी पलटवून घेतलेली आहे आणि या बाजूने काहीही शेकलेली नाही. तर पहा, आता आपल्याला अशी पलटवून घ्यायची आहे. आता खालची बाजू वरती आलेली आहे आणि खालची बाजू फक्त ड्राय झालेली आहे, भाजलेली नाही. लक्ष द्या, ड्राय झाली आहे म्हणजे थोडक्यात काय, भाजायला लागली की लगेच आपण पलटवून घेतलेली आहे. आता ही बाजू पुन्हा आपल्याला अजिबात भाजायची नाही, फक्त खालची बाजू अगदी पोळी भाजतो ना तशी भाजून घ्यायची आहे. तर पहा, इथे आपली खालची बाजू एकदम परफेक्ट भाजल्या गेलेली आहे. ज्या प्रकारे आपण चपाती भाजतो तशी एकदम एकसारखी भाजलेली आहे. आता वरची बाजू कच्चीच ठेवायची आहे. चला आता पोळी बाजूला ठेवून देऊया. पॅनवरती पुन्हा एकदा थोडंसं तेल घालून घेऊया. आता पॅनला काही चिटकत नाही, त्यामुळे जास्त प्रमाणात तेल घालायची गरज नाही. फेटून ठेवलेलं अंड यावरती घालून घेऊया. तर पहा, यामध्ये आपण घातलेले स्वीट कॉर्न तसंच कांदा, टमॅटो यामुळे ना ह्या पदार्थाला एक वेगळीच टेस्ट येते. त्यामुळे तुम्ही जर नॉनव्हेज खाणारे असाल ना तर नेहमीच्या पोळ्या करता करता सुद्धा तुम्ही चालू चालूत हा पदार्थ बनवू शकता आणि इतका टेस्टी आहे. आणि तुम्हाला कधी जर वाटलं की काय भाजी बनवावी किंवा तीच तीच भुर्जी तीच तीच चटणी पोळी खाऊन जर कंटाळा आला असेल ना तर हा नक्कीच वेगळा प्रकार तुम्ही ट्राय करू शकता. तर पहा, इथे जी बाजू भाजलेली आहे ना ती अंड्याच्या पोळीवरती लावून घ्यायची आहे आणि जी बाजू आपण कच्ची ठेवली होती ना ती वरच्या साईडने ठेवलेली आहे. पोळी चांगली हाताने एकसारखी दाबून घेतली, एकसारखी म्हणजे ते अंड्याला खाली चिकटल्या जाईल. आता आपण जेव्हा पोळी पलटवून घेऊ ना तेव्हा ही बाजूही छान भाजल्या जाईल आणि कच्ची बाजू जी आपल्या अंड्याची वरच्या साईडला आहे ती सुद्धा छान आतपर्यंत भाजल्या जाईल. यासाठी आपल्याला पोळी अशा पद्धतीने भाजायची आहे. एकच बाजू परफेक्ट रोस्ट करून घ्यायची आहे, एक बाजू पूर्णतः कच्ची ठेवायची आहे. अगदी तुम्ही अशा पद्धतीने हा पदार्थ बनवायला घेतला ना तर परफेक्ट बनतो. आता इथे आपण तेल लावून घेतलं, कारण आपण पलटवल्यानंतर पोळीच्या खालीपर्यंत तेल जात नाही, त्यामुळे आपल्याला पलटायच्या अगोदर सगळीकडून पोळीला एकसारखं तेल लावून मगच पलटवून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता इथे किती सुंदर अशा अंड्याचं आपलं म्हणजे पोळीला लागल्या गेलेली आहे आणि भाजल्यासुद्धा गेलेली आहे. आता हे इथं सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, उलथाण्याने थोडंसं प्रेस करत करत हे खालच्या साईडवरती दाबून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, मध्ये असलेला कच्चापणा जो आहे ना तो खाली चिपकला जाईल आणि खालच्या उष्णतेमुळे तो शेकला जाईल आणि त्यामुळे आपली आतमधून सुद्धा पोळी ना परफेक्ट अशी शेकल्या जाईल.
तर पहा असं मी दाबून दाबून व्यवस्थित असं शेकून घेते. इथे गॅसची फ्लेम आहे ना मीडियम ठेवलेली आहे, खूप हाय किंवा खूप लो न ठेवता मीडियम गॅ हीटवरती आपण ही पोळी भाजून घेतोय आणि छान मस्त अशी पोळी आपली भाजल्या गेलेली आहे. आता आपला हा पदार्थ तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर पहा इथे आपल्या म्हणजे अजिबात पोळी कच्ची नाही आहे, व्यवस्थित भाजल्या गेली आहे ते तुम्हाला दाखवलं. तर पहा आता आपल्याला ही पोळी काढून घ्यायची आहे. तर इकडून सुद्धा सगळीकडून एकसारखी पोळी भाजली की लगेचच काढून घेतलेली आहे. आता इथे एका ताटामध्ये ही पोळी काढून घेतली. यावरती आपल्याला थोडासा टॅमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे. आता इतकं म्हणजे हेल्दी आहे, त्यात थोडंसं चटपटीत बनवलं ना की मुलं हेल्दीसुद्धा अगदी आवडीने मागतात बरं का. त्यामुळे ना असं थोडंसं वेगळं करायला अजिबात म्हणजे कंटाळा करू नका, कारण तुम्ही जर हे असं वेगळ्या पद्धतीने हेल्दीच पदार्थ जरा वेगळ्या पद्धतीने मुलांना बनवून दिला ना तर मुलांचीसुद्धा आवड वाढते. तर पहा मध्ये थोडेसे टॅमॅटोचे उभे काप करून घेतलेले आहेत, त्याचा थोडासा आपल्याला रोल तयार करण्यासाठी मदत होते. आणि विशेष म्हणजे अशा पद्धतीने हा रोल तयार केला ना की मुलांना हा पदार्थ खाताना आणखीनच टेस्टी लागतो. तर पहा काहीच नाही, थोडेसे टॅमॅटोचे काप का आणि कांदा उभा कट केलेला, थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. त्या व्यतिरिक्त तुमच्याकडे पिझ्झा सॉस असेल ना तर तो नक्कीच जरूर तिथे थोडंसं म्हणजे टाकून घ्या. त्यानंतर आपल्याला पोळीचा रोल तयार करून घ्यायचा आहे आणि मस्त सुपर टेस्टी डिलिशियस मस्त आपली चटपटीत इथे अंड्याची पोळी तयार झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता बनवायला किती सोपी होती, तशीच ती खायला इतकी टेस्टी आहे. तुम्ही खात असाल तर बरं का, मी तर व्हेज आहे पण मी ही मुलासाठीच बनवलेली आहे. त्याला तर इतकी आवडली, त्याने इतकी आवडीने खाल्ली की म्हणजे मी सांगू शकत नाही. त्यामुळे तुमची मुलंसुद्धा असे पदार्थ बनवल्यावर आहे ना नक्की आवडीने खातील. त्यामुळे बनवा, कशी झाली ती मला कमेंट करून सांगायला ना अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद.